औरंगाबाद सहाव्या त्यांच्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलसाठी आम्ही उपस्थित होतो. आम्ही एक नाती रक्ताची कोविडवर आणि जे आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत आहे असं आणि नात्याशी निगडीत आहे असे आम्ही नाती रक्ताची एक शॉर्ट फिल्म बनवली आणि त्यांना आम्हाला अवॉर्ड देऊन त्यांनी सन्मानित केलं. म्हणून रोशनी फिल्म फेस्टिवल यांचे डायरेक्टर, सभासद आणि कर्मचारी या सगळ्यांचे आम्ही आभार मानतो आणि ज्युरींचे पण आम्ही खूप खूप आभार मानतो.
आपलं नाव सांगा पूर्ण. पूर्ण नाव सांगा आपलं.
माझं नाव श्री रमेश गणपत माळी. मी या नाती रक्ताची याचा प्रोड्युसर असून माझे हे मित्र आहेत ते अनंत भोईर हे लेखक आहेत आणि जितेंद्र भगत हे असिस्टंट डायरेक्टर आहेत आणि विजय मथुरा पांडुरंग शेडगे हे डायरेक्टर आहेत. आमच्या संपूर्ण टीमनी उत्तम कार्य करून जे काय आम्हाला रोशनी म्हणजे रोशनी काय असते ही त्यांनी दाखवली आणि रोशनीतून आमच्या याच्यावर रोशनी पाडली, याच्याबद्दल आम्ही खूप खूप पूर्ण टीम आभारी आहोत. धन्यवाद. आणि आपल्या वृत्त संचालकांचे पण आम्ही आभार मानतो. ओके.
हे फिल्मसाठी लिहिण्याचं माझी पहिलीच वेळ आहे. रमेश माळी हे प्रोड्युसर आहेत. त्यांनी मला एक छोटंसं कथानक दिलं आणि मला सांगितलं की तुम्ही याच्यावर स्क्रिप्ट लिहा. मी स्क्रिप्ट लिहिली आणि मला काही अनुभव नव्हता. तर एवढी मोठी स्क्रिप्ट लिहिली की ते 2 तासाचं पिक्चर होईल. पण माझं रायटिंग त्यांना आवडलं की बा छान लिहिता तुम्ही आणि आपण याचं फिल्म बनवूया. आणि त्यांनी प्रयत्न त्यांनी प्रयत्न
कशा प्रकारे सर त्याच्यामधून स्क्रिप्टमध्ये कशा प्रकारे तुम्ही म्हणजे काय चित्रीकरण दाखवले?
चित्रीकरण दाखवलं आहे की ॲक्च्युली समाजाला आम्ही एकत्र घेतलं आहे. गावातल्या समाजाला, आगरी समाजाला पण समजायला पाहिजे की काहीतरी ह्या गोष्टीचा जेव्हा कोरोना आला त्यावेळी काय परिणाम झाला त्याचं थोडंसं उदाहरण आम्ही घेऊन समाजाला पण दाखवलेलं आहे की आम्ही काहीतरी करू शकतो किंवा समाजाने सुद्धा कसा गैरसमज करून घेऊ नये की गावबंदी वगैरे त्यांनी हे केली होती किंवा मुंबईच्या लोकांनी गावी यायचं नाही वगैरे, आणि त्यामुळे ते मुलगा सुद्धा आईपासून दूर झाला होता. पण शेवटी आम्ही त्या मुलाला आईपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.